हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. तर कालचे आणि परवाचे असे दोन दिवसाचे कपडे जे माझे अजून लावायचे होते आणि आजचे सुद्धा मशीनमध्ये लावायचे होते, कारण मला जे आहे ना दोन दिवस झाले अजिबातच बरं नव्हतं. काल तर मी उठलीसुद्धा नव्हती, त्यामुळे जे आहे हे तसेच पडलेले होते कपडे. मग लगेच आज बरं वाटायला लागलं, लगेच माझे जे कपडे होते दोन दिवसाचे लगेच मशीनमध्ये लावले. ही आहे आमच्या पाठीमागची स्पेस, जिथे आम्ही जास्त वापरत नाही, त्यामुळे तिथे फारसा कचरा वगैरे गोळा होतो. तर मी सर्व झाडू मारून आणला आणि जो कचरा आहे त्याला जाळून घेतलं. त्यानंतर आले मी किचनमध्ये, आला आहे जे ठेचून घेतलं, कारण आता ठेवलं आहे मी चहा, कारण की सकाळपासून उठली पहिला कामात चाललेले होते. त्यानंतर चहा ठेवला की जरा बरं वाटतं. तुम्हाला माहितीच आहे आम्ही ज्या गुळाचा चहा पितो, पण गूळ तोडणं खूप कठीण असतं, त्यामुळे मी मटण चिरायचा जो आहे चाकू त्यानेच तो गूळ तोडून घेते आणि त्यानेच तो तोडला जातो लवकर. इथे माझा चहा शिजेपर्यंत मी लावणार आहे माझ्या डोक्याला तेल, कारण की मुलांमुळे किंवा घरच्या कामांमुळे जे आहे ते रात्री माझ्याकडे कधी कधी तेल लावायला वेळ नसतो, तर मी सकाळीच तेल लावत असते. तर इथे मी तेल जे आहे ते थोडंसं तापून घेतलं, आता ते तेल माझ्या डोक्याला लावणार. इथे मी आता एक तास डोक्याला लावून माझे कामं जे आहे ते करणार आहे. सर्व डोक्याची मालिश करेपर्यंत चहा जो आहे तो पूर्ण शिजून झाला आहे. तर आमच्या इथे सर्व सकाळी सकाळी चपात्या आणि भाजीचा नाश्ता करून जातात. कधी कधी पोहे किंवा दुसरा काही नाश्ता होतोच, पण फारसे कोणी घरीच नसतात, ते आपल्या कामाला निघून जातात, तर त्यांना चपाती आणि भाजीच फारशी लागते. तर इथे नाश्ता करायची आज मला गरज पडली नाही, तर म्हटलं आज माझ्यासाठी नाश्ता काय करावा. तर इथे मी तेल आणि तुपाची चपाती केली आणि तेच चहा चपाती खाणार आहे. जास्त तर माझा नाश्ता हाच असतो, तुपाची चपाती आणि चहा, कारण मला खूप आवडतो लहानपणापासून अगदी. आणि बस चपाती घेऊन मी खालीच बसली, तेवढ्यातच माझ्या जाऊबाई आहेत त्या घरी आल्या आणि मला म्हणतात, अरे स्वतःसाठी मस्त चपाती केली गं आणि मला नाही केली काय. मी म्हटलं आता नेमकी करायची आणि मी खायला बसायची आणि तुम्ही यायची, असं झालं आहे. तर त्या गेल्या चेंज करायला आणि मी माझे गरम गरम तुपाची चपाती आणि चहा खात आहे.
Good morning. Wish तो मम्मी को गुड मॉर्निंग.
बिट्टू उठलेली होती तर तिच्यासोबत थोडीशी मस्ती करत तिथे कपड्यांच्या घड्या पण करून घेतल्या, कारण कालचे जे कपडे होते त्यांच्या घड्या राहिलेल्या होत्या. म्हटलं आता काय करायचं, हिच्यासोबत वेळ पण घालवायचा आहे आणि काम पण करायचं आहे. तर मग
काय खातेस? ओ कुडून ऑरेंज बघितलं आणि बिट्टू माझ्या जवळ ऑरेंज देऊ आणि खात नाही, फक्त ती घेऊन जाणार आणि त्याचा पूर्ण रस कसा काढणार त्यालाच करून.
फोडून माग, फोडून माग. हे फोडतात का? फोडत नाही, काढून माग. बोल, काढून दे मम्मा, साल काढून दे, साल काढून दे, खाजवू नाही तसं.
एक संत्री खाल्ली आणि मी होता इथे तयार. तर आता तुम्ही म्हणा तयार करून कुठे चालले, तर तयार करून कुठेच नाही. जे आपण डेली मेकअप असतो तो मेकअप म्हणजे जे स्किन केअर रुटीन असते तेच मी इथे करते. मला ना व्हिडिओवरती एक ताईची कमेंट आली होती की ताई नुसतं तुम्ही एकच हेअरस्टाईल का करता, सरळ मोडच पाडत राहता. तर त्या ताईला मी सांगितलं कमेंट करून की ताई झाला असा माझा प्रॉ सोबत प्रॉब्लेम की माझे केस जे आहे ते गळून गळून एवढे पातळ झाले की माझ्या दुसरे केस हेअरस्टाईल केली तर ते अजिबात सूट होत नाही, त्यामुळे मी ही हेअरस्टाईल करत आहे. तर ताई म्हणाला हो का, माझ्यासोबत पण हाच प्रॉब्लेम चाललेला आहे.
तू माझ्या जवळच आहेस ना, अजून किती जवळ घेणार? असंच चाललेलं असते. बघितलं आता किती जवळ होती ना ती, तरी पण जवळ घे. गंदी बिट्टू आहे ही.
चालली
स्कूल नाही लावली, ट्युशनच करायला.
<laughs> बिट्टू कुठे निघाली?
कुठे जात आहे?
ती तुला सांगत आहे काल तू स्कूल गए थे, आज ट्युशन. बिट्टू
आ जाओ बेटा इधर, चलो स्कूल जाएंगे.
बुक घेतली का? बुक बुक घेतली? बुक बुक पेन्सिल का बस खाली बॅग घेऊन निघाली?
दे फेकून.
तर आज मला परत प्रमोशनसाठी अकोल्यात यायचं होतं, तर इथे आम्ही प्रमोशनसाठी व्हिडिओ काढले, चार पाच टेक घेतले आमचे आणि व्हिडिओ काढून निघालो. पंधरा वीस दिवसापूर्वी या दादाकडून आम्ही ही जी पिंक कलरची पॅन्ट आहे ते घेऊन गेलेलो होतो, पण याची फिटिंग ना व्यवस्थित आलेली नव्हती.
नहीं, वो इधर जो बॉटम के पास रहता है ना, वो थोड़ा सा लेंथ में कम ज़्यादा हो जाता है वो.
तर दादा आम्हाला त्याच वेळेस बोलले की तुम्ही जर फिटिंग नसेल तर तुम्ही एक्सचेंज करून घेऊन जाऊ शकता. तर आम्ही त्याचसाठी इथे आलेलो परत. मग इथे जाऊबाई खूप सारे बघितलं, त्यांच्याशी बोलत होते, त्यांना सांगत होते की असं असं झालेलं आहे यांचं. ते म्हणाले ठीक आहे, ते काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही बघू शकता, तर दुसरं घ्या. तर इथे दुसरं पण बघितलं, यांना काही पसंत आलं नाही. शेवटी हाच पिंक कलरचा पॅन्ट आम्ही परत घेऊन निघालो. तर इथे बघू शकताय तुम्ही, हे आहे इंदोर गल्ली. तर इंदोर गल्ली म्हटलं की नेहमी भरलेलीच असते गांधी रोडवरची. मग तिथून पॅन्ट घेऊन निघालो आम्ही इथे जाण्यासाठी. कुठे आता मला जायचं होतं मेकअपचं जरा सामान घ्यायसाठी, त्यासाठीच निघालो आहे. मेकअपच्या दुकानामध्ये यासाठी आलेलो होतो की आम्हाला घ्यायचे होते ॲब्रो पेन्सिल आणि काजळ. तर इथे जे आहे गेल्या वेळेस आम्ही यांच्याकडून जे काजळ आणि ॲब्रो पेन्सिल घेऊन गेलेलो होतो, त्या ॲब्रो पेन्सिल पण नव्हती आणि काजळसुद्धा आणि एवढ्या लांब ज्यासाठी आलो तेच नव्हतं. तर मग दुसऱ्या कंपनीचं आम्ही घेतलं, पण तरी पण घेतलं, कारण की एवढ्या लांब आलो म्हटल्यानंतर काहीतरी घेऊन जायलाच पाहिजे.
मग परत निघालो सिव्हिल लाईनकडे. सिव्हिल लाईनकडे इथे एका दुकानामध्ये जायचं होतं आम्हाला, जिथे मी त्या दिवशी पॅन्ट घेऊन आली होती. जाऊबाईला खूप आवडली, तर त्या बोलल्या की तू कुठून पॅन्ट घेतली, मला तशी पॅन्ट नाही घ्यायची आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या पॅन्ट वगैरे घ्यायच्या तिथून. तर इथे खूप छान छान असे डिझाईन होते. आमच्याजवळ बाहेरच अटॅक केलं त्याच्यावरती. तर ते दादा बोलले आजा अंदर इसे भी अच्छे है. तर इथे आज मी आत आलो, ते आम्हाला दाखवत होते. खूप खूप छान छान इथे असे टॉप होते, क्रॉप टॉप होते आणि टी शर्टसुद्धा होत्या प्लस साईजमध्ये. सर्व साईज किंवा सर्व जीन्स इथे अवेलेबल आहेत. आज मला काही घ्यायचं नव्हतं म्हणून मी इथे बसलेली होती आणि ते आहे जे जीन्स ट्राय करून, टी शर्ट ट्राय करून मला दाखवत होत्या की कुठलं छान दिसते, काय फिटिंग आलं आहे, कसं आहे कसं नाही. तर इथे आमचं असं चाललेलं होतं. तर शेवटी त्यांनी ही टी शर्ट आणि हा पॅन्ट घेतला आहे आणि दुसरा पण एक पॅन्ट घेतला. घरी जायला निघालं तर रोडवरती दिसला आम्हाला हरभरा. त्याचे गाठे पण मोठे मोठे होते आणि खाऊन बघितला तर एवढा टेस्टी होता. तर दादाला म्हटलं देऊन टाका दोन किलो. त्यानंतर इथे मी माझा चष्मा टाकलेला होता बनवायला चार पाच दिवसापूर्वी. तर दादा बोलले आज तुमचा चष्मा झाला घेऊन जा. तर आज मी चष्म्याची नवीन डिझाईन केलेली आहे, ब्लू कलरची आहे. इथून घेतला चष्मा आणि परत निघालो घरी जायला.
येता मला खूप भूक लागली, तर आम्ही जरा तिथे पाणीपुरी पण खाल्ली.
आय
आय नाही बैंगन.
बैंगन गद्दारी करबे, गद्दारी करबे.
<laughs> आणि मग काय काय घेतलं
मम्मी नाही नाही मम्मी करबे.
तर मी तुम्हाला आज दाखवते. शक्यतो तर त्या दिवशी आम्ही घेतलं त्या दिवशी दाखवणंच होत नाही, नंतर पण दाखवणं होत नाही, पण आज थोडाफार वेळ मिळाला तर दाखवते तुम्हाला. तर हे तर नवीन फॅशनचे पॅन्ट आहे जे माझ्याकडे आहे, जे मी सारखी सारखी घालते त्या पॅटर्नमधूनच आहे, पण याला एट पॉकेट आहेत. तर ही पॅन्ट आणली आमच्या जाऊबाईंनी आणि हे टी शर्ट आणलं, ह्याच्यावर मॅच झालं म्हणून त्यांनी तिथेच घेऊनच टाकलं.
याच्यावर नाही, ते खालच्या याच्यावरती माझी.
हां, आणि हा एक पॅन्ट घेतला आहे कार्बो. आणि हे आणलं आहे मी थोडंसं मेकअपचं तुम्हाला दाखवलंच होतं.
Please hold.
तर त्यानंतर ह्या आम्ही आणले जिथून आम्ही एकदा ब्युटी एकदा नाही दोनदा गेली होती.
बऱ्याचदा तिथनंच घेतो.
हां, तर मग तिथूनच हा स्प्रे आणला आहे, आमच्या जाऊबाईला खूप आवडला. आपण खूप महाग आहे बरं, हे स्वस्त नाही मिळत तिथे, स्वस्त्यातले पण असतात पण शक्यतो नाही आहे. हा ते शुगरचा मस्कारा जो आमच्या जाऊबाईंनी गेल्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की त्यांनी त्याच्यातला काढून म्हणजे खराब झाला खराब झाला करून एवढ्या मोठ्या महागीचा वाट लावली होती. मग परत आम्ही आणला, हे आणलं आणि काजळ आणला. ते एवढं सामान आणलं आहे आम्ही. तर आता आमची भांडी राहिली घासायची, बसलो आम्ही, कारण की आता थोडंसं कॅमेरा आता मी इकडे टर्न करते आता गोरे.
बापरे, किती काली काली दिसत आहे मी. वाव, किती गोरी दिसत आहे.
तर हा माझा चष्मा आहे नवीन, कसा वाटतोय कसा वाटतोय? छान दिसतोय ना?
एकदम खराब.
चालले खराब कुठे दिसतोय, छान दिसतोय. माझी चॉईस कधीच खराब नसते. ओके
माय गॉड, मला बघू दे कसा दिसते.
धीरे से बेटा, खूप महंगा बनाया.
किती रुपये काय दीडशे.
गद्दारी कर बे, बहुत अच्छा दिख रहा है रे, है ना?
हम्म.
जरा स्टायलिश आणि खूप चांगला आहे तो.
असं कोण म्हणते?
आणि हा मस्त स्काय ब्लू कलरमध्ये आहे आणि छान दिसतो.
चलो बेटा. आणि मम्मी ब्लॉग काढून काढून अंधी झाली.
चलो बाहेर जाऊ. खरं तर सतत सतत मोबाईलवरती काम असते मला, इन्स्टावरती लागतो किंवा एडिटिंग करायसाठी लागतो, त्यासाठी तर मग चष्मा गरजेचंच होता. चेक बरेच दिवस झाले करून आले, पण पैशांमुळे अडलं होतं थोडं.
हो, अन्न सांडलंय ना? हा. काय आहे? डिपरी.
चिप्स आहे ग, चिप्स दे ना. चिप्स कडे तर लवकर समजते. आणि जेवणाला काय झालंय बघ ग, चिप्स शोधत आहे. चिप्स नाही आहे ते, ठेवून दे. खजूर आहे ना ती, ठेवून दे. हे हळद खाते का तू? कुरकुरे नाही आहे ते, हळद आहे ना ती.
आणि आमच्या ननदबाई आल्या. ननदबाईंनी जरा आम्हाला सरप्राईजच दिलं. त्यांनी घेतलेली होती फोर व्हीलर, तर फोर व्हीलर घेऊनच आल्या. तर आता इथे आम्ही त्यांची फोर व्हीलर बघायला जातोय की कोणती फोर व्हीलर घेतली.
तू आतूची गाडी बघ, आतूची गाडी, आतूनी गाडी आणली बाबा.
पेट्रोल पेट्रोल चालू गाड्या आता.
तुम्ही का टेस्ट टेस्ट ड्राईव्ह घेताय काय?
आता बघतो का किती पण मोठी आहे.
डिक्की मोठी पाहिजे माहिती आहे.
हो, सामान बिमान बरोबर.
हा लांब कुठे जायला, कुठं चालले? जा, जाते का पप्पांसोबत? नाही, तिथे तर मम्मीच पाहिजे. जा ना पप्पा.
पप्पा मम्मी पाहिजे.
इथे ताई आणि आम्ही दोघे आणि ते दोघं आणि बिट्टू असं टेस्ट ड्राईव्ह घेत आहे, कशी काय गाडी आहे.
सीच नाही लावला बरोबर.
तिकडे ना.
हा.
तो कशी लगी खिचडी? बापरे, चिप्स खाताय का तुम्ही? मला द्या ना.
मला काय बरं तुमच्या हाताने
बापरे, इतकं
सर्व करा, तुमच्या हाताने कसं वाटते बायकोला वाटताना?
इतना भी मत करो जुलूम अपने पती पे.
प्यार आहे ते.
ओय.
माझं खरंच आहे, हे हरभरा आणि शेंगदाणे टाकायला पाहिजे होतं माझ्या आधीच.
हा माणूस असा आहे की करणारा काय म्हणतात त्याला, काय कहावत आहे ना ती, करणारा माणूस काय हलाल झाला,
आर्यन.
करणारा जीवाला गेला, खाणारा
घरामध्ये गोळ नाही झाला, अशी कहावत आहे ही. अशी ठेवायची असते चप्पल, आम्हाला तर काही माहितीच नाही. काय करते एकटी?
भू गेली या आतमध्ये. डुग्गू दादा आहे ना आतमध्ये, ये ये.